अनेक वेळा पॅरेंट्स, स्पेशली ज्यांची बाळं ही सहा महिन्याच्या आतली आहेत, त्यांची एक कॉमन कंप्लेंट असते की माझं बाळ हे दूध प्यायल्यानंतर लगेच बाहेर काढतं किंवा माझं बाळ हे सततच उलटी करतंय. तर हे नॉर्मल आहे की अबनॉर्मल? हे कुठल्या मोठ्या आजाराचं लक्षण तर नाहीये ना? किंवा माझ्या बाळाला दूध व्यवस्थित पचत असेल का? तर आज आपण बोलणार आहोत लहान मुलांमध्ये होणाऱ्या स्पिटिंग आणि vomiting. स्पिटिंग म्हणजेच बाळ दूध प्यायल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दूध हे बाहेर काढते. याच्यामध्ये जे दूध बाहेर येते ते त्यांच्या गालांना चिकटून किंवा चीनला चिकटून तसेच बाहेर येते. याच्यामध्ये फोर्सफुल vomiting नसते. स्पिटिंग हे खूप कॉमन आहे, हे ऑलमोस्ट सगळ्याच बाळांमध्ये बघायला मिळते आणि हे कुठल्याही प्रकारच्या आजाराचं लक्षण नाहीये. जर का याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दूध बाहेर पडतंय किंवा हळूहळू बाहेर पडतंय, शिवाय हे दूध त्यांच्या चीनला किंवा गालांना चिकटून बाहेर पडतंय, कुठल्याही प्रकारचं फोर्सफुल vomiting नाहीये, दूध बाहेर येताना बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाहीये किंवा श्वास घ्यायला कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाहीये, यासोबतच बाळांची चिडचिड किंवा रडणं नाहीये आणि बाळांचं वेट गेन हे प्रॉपर आहे, तर हे अतिशय नॉर्मल आहे. आता आपण बघूया की नक्की ही स्पिटिंग का होते. सगळ्यात पहिलं म्हणजेच फूड पाईप. लहान मुलांनी खाल्लेलं अन्न किंवा दूध हे फूड पाईपच्या थ्रू स्टमकमध्ये जाते आणि स्टमक आणि फूड पाईप यांच्यामध्ये एक प्रकारचा वॉल असतो जो की एक वर्षापर्यंत डेव्हलप झालेला नसतो. त्यामुळे अनेक वेळा जेव्हा बाळ दूध पिते त्यानंतर जेव्हा ते दूध रिगर्जिटेट होऊन पुन्हा एकदा बाहेर येऊ लागते, हे जास्त करून ओव्हर फिडिंगमुळे होऊ शकते. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे स्वॉलोविंग एअर. लहान बाळ जी की ब्रेस्टफीड करतात किंवा बॉटल फीड करतात अशा बाळांमध्ये दुधासोबतच काही प्रमाणात हवा देखील आतमध्ये घेतात. काही वेळानंतर ही हवा जेव्हा बाहेर येऊ लागते त्यावेळेला त्याच्यासोबतच दूध देखील बाहेर पडते. अनेक वेळा हे दूध दह्याप्रमाणे फाटल्यासारखे दिसते. याचं कारण असं की जेव्हा बाळ दूध पिते हे दूध स्टमकमध्ये गेल्यानंतर स्टमकमध्ये असणाऱ्या काही ॲसिड सोबत ते मिसळते आणि त्यामुळेच ते फाटल्यासारखे दिसते. पण हे अतिशय नैसर्गिक आहे, याच्यामध्ये घाबरण्याची अशी काहीही गरज नाही. तर नक्की डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? तर नंबर वन, बाळ जर का दूध न पिता असंच vomiting करत असेल. पॉईंट टू, बाळ जर का फोर्सफुल vomiting करत असेल. पॉईंट थ्री, बाळाच्या vomiting मध्ये ग्रीनिश कलर दिसत असेल किंवा vomiting मध्ये ब्लड दिसत असेल. पॉईंट चार, बाळ जर का vomiting करताना एक्सेसिव्ह क्राय करत असेल, सोबतच त्याला श्वास घ्यायला जर का काही त्रास होत असेल. आणि शेवटचं, बाळाचं जर का वेट लॉस होत असेल किंवा प्रॉपर वेट गेन होत नसेल तर अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे. आता हे स्पिटिंग किंवा vomiting हे जर का तुमच्या बाळामध्ये जास्त प्रमाणात होत असेल तर नक्की ते कमी करण्यासाठी काय उपाय असू शकतात याचा डिटेल व्हिडिओ मी श्री चाइल्ड केअर क्लिनिकच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. याची लिंक बायोमध्ये दिलेली आहे, सोबतच तुम्हाला हायलाइट्समध्ये देखील मिळेल.